महावाचन उत्सव अंतरा अंतर्गत आमच्या जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा निमखेड बाजार येथे आम्ही एक अनोखा उपक्रम घेतो आहे. आजच्या उपक्रमामध्ये आम्ही दहीहंडीसोबतच वाचनहंडी हा एक महाउत्सव साजरा करतो आहे आणि या उत्सवामध्ये आम्ही दहीहंडी ज्याप्रमाणे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात, त्याचप्रमाणे आमची ही सर्व मुलं सगळ्या प्रकारची पुस्तकं वाचून आज हा उत्सव साजरा करणार आहेत. तेव्हा आम्ही या उत्सवाची सुरुवात करतो आहे महावाचन उत्सवाने. चला तर बघूया मग आमची ही छोटी चिमुकली दहीहंडीसोबतच महाहंडी, महाउत्सव वाचनहंडी. वाच बेटा,
पाठ सातवा. वाघाची मुग्धा लिहू लागली. मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. आज शाळेत बक्षीस समारंभ होता. सर्व मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही आमंत्रण होते. मुग्धा आणि तिचे आईबाबाही शाळेत आले होते. त्यांनी मुग्धाच्या बाईची भेट घेतली. काय म्हणते आमची मुग्धा? आईने बाईला विचारले. अभ्यासात.
वाच बेटा,
स्वप्न बघता आली पाहिजे, नुसतंच बघता आली पाहिजे असं नाही तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे.
मोठ्याने वाचा.
असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत
माणसाला स्वप्न बघता आली पाहिजे,
प्राणी पाहण्यासाठी आपण कधीकधी जंगलात खूप भटकतो, पण एखाद्या वेळी एकही प्राणी आपल्यास दिसत नाही आणि आपण नाराज होतो, निराश होतो.
असतात.
जंगलात जरी प्राणी दिसले नाही तरी याच्या खाणाखुणा सर्व करून असतात.
आपला
त्या खाणाखुणा म्हणजे वन्य प्राण्यांची हवेली होय. वन्यजीव जंगलात हरवलेल्या.
हं, चला पुढे.
देश म्हणजे.
माझे एक आकाशवाणीवरील कार्यक्रम फारच गाजत राहिले. ते अण्णाभाऊ साठेंनी बऱ्याचदा ऐकले. एकदा अण्णाभाऊ साठे यांनी मला.
येऊन भेटा असा भिगाची सौंदर्य माझा. मी एकदा एका शाळेत गेलो होतो.
हं, चला पुढे.
प्रार्थनेची वेळ होती. मुले पुस्तकातील प्रतिज्ञा म्हणतात हे पाहून मी सुखावलो. मुले प्रार्थनेतून परतली. मी त्यांना विचारले, तुमच्या देशावर तुमचे प्रेम आहे का? मुले म्हणाली, अलबत, आमच्या देशावर प्रेम करणारे आम्ही करंटे थोडीच आहोत. मी विचारले, तुम्ही देशावर प्रेम मान माणसाला स्वप्न बघता आली पाहिजे, नुसते बघता आली पाहिजे असं नाही तर ते पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे.
राहू द्या मॅडम स्पीकर.
याचा विचार करता आला पाहिजे. असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत असतात.
हां, चला पुढे.
आता स्वप्नही निर्माण.
पाचवा पाठ. भांड्याचे धुणे. उन्हाळ्याच्या सुट्टी सुरू हो सुरू होताच अरुण व आदिती आजी आजोबांकडे गावी पोचले. तिथे मामाची मुले त्यांचे आतुरतेने.
हं, चला.
तिचे नाव लीला होती. ती चौथीत अन भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे. पण तिला खोडकर काढण्याची भारी हौस होती. स्वतःच्या मना मनात येईल ते करायची. तिची तिला तिच्या
एक होती मुलगी, तिचे नाव लीला होती. ती चौथीत अन होती भारी. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे. पण ती तिला खोड्या करण्याची भारी हौस होती. स्वतःच्या मनात येईल ते करायची.
हं.
तिला
बावाची गावाचा बंडू शेत व कष्टाळू. आपण आपलं काम आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सकाळी गावात यायचं या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं. दिवसभरच काम आटपून घरी यायचं. संध्याकाळी घरी घराकडे यायचं. घरी आल्यावर मुलीशी खेळायचं. कट्ट्यावर जायचं.
भाऊजी गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण काम भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सकाळी स त्याच्या ह्या स्वभावाची चर्चा
हं.
भाऊजी गावाचा बंटू शांत व कष्टाळू.
सकाळी लवकर शेत.
आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभरात काम आटपून संध्याकाळी घरा घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं.
एका गावात सदा व सकू नावाचे जोडपे राहत होते.
मोठ्याने.
त्यांना गजानन नावाचा मुलगा होता. त्यांचा गाळगी मटकी करण्याचा धंदा होता. बांधलेली मडकी सदा पंचक्रोशीतील गावातल्या बाजारात विकायला नेई. बाजार बाजार बाजाराला जायच्या आणि येताना त्याच्या पाठीवर बसून जायचा.
हं, पुढे जा. चला पुढे पट्टपट्ट दोन दोन ओळी वाचायच्या बेटा फक्त.
हिंदीमध्ये.
गदर क्रांतीचे प्रणेते, मेक्सिको शेतीचे दागदुगार असा प्रवास करणाऱ्या डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे उर्फ भाऊ याचं सारं आयुष्य विस्मयकारी घटनांनी भरलेले आहे. तात्या आजोबांच्या मांडीवर बसून लहानगे भाऊ सतत स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा.
हं, चला.
माणसाला स्वप्न बघता आली पाहिजे. नुसतंच बघता आली पाहिजे असे नाही, तर ची पूर्व आशा होते याचे विचार करता आले पाहिजे.
एक होती मुलगी, तिचे नाव लीला होती.
सकाळी लवकर शेतात जायचा.
ती होती होती भारी खोडकर.
दिवस भरल्या
लोकांना त्रास द्यावा असे नाही वाटायचे.
भरचा काम
पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस होती.
आटपून सकाळी संध्याकाळी.
स्वतःच्या मनात येईल ते करायची.
माझं एखादं ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हटलं म्हणाली मग.
कर्मवीर भाऊ पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे. एकदा मी पुण्यात जाताना वाटेत साताऱ्याला थांबलो. भाऊरावांना बेताले त्यांच्याकडे गेले.
मुंग्यांच्या जगात मुंगी हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर येतात साखरेवर ताव मारणाऱ्या मुंग्या, नाहीतर. दुसरा पाठ बावची गावाचा बंधू व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सकाळी गावात त्याच्या या.
कृष्णाकाठी वसलेलं जयपूर हे एक गाव. साखर कारखान्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस विकला जातो. ऊसाची वाहतूक बैलगाडीतून केली जाते.